शिवाजी विद्यापीठातील भौतिकशास्त्र अधिविभाग व नवी मुंबई येथील भारतीय भूचुंबकत्व संस्था, भारत सरकारच्या विज्ञान व तंत्रज्ञान विभागाअंतर्गत स्वायत्त संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी Atmosphere Ionosphere Dynamics: Observations and Data Analysis ह्या एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय भूचुंबकत्व संस्थेचे संचालक प्राध्यापक ए. पी. डिमरी यांच्या हस्ते व माननीय कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यशाळेचे उद्घाटन संपन्न होणार आहे. या होणाऱ्या कार्यशाळेत एस. गुरुबरण, डॉक्टर आलोक ताओरी, डॉक्टर सतीश कुमार, डॉक्टर श्रीपती, डॉक्टर राजीव भटकर, डॉक्टर गोपी सिमला व डॉक्टर नवीन परिहार हे विविध विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. या होणाऱ्या कार्यशाळेमध्ये विषयतज्ज्ञांच्या व्याख्यानाबरोबरच डेटा विश्लेषण तंत्रावरील सत्रे व प्रात्यक्षिके सादर केली जाणार आहेत, अशी माहिती शिवाजी विद्यापीठातील भौतिकशास्त्र विभागाचे प्रमुख प्राध्यापक आर. जी. सोनकवडे यांनी दिली आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.